आणि आता वळूयात मान्यवरांच्या स्वागताकडे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी इमो नारनवरे सर यांचे स्वागत नरेंद्र माटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. नरेंद्र माटे सर. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आंबेडकरी विचारवंत डॉक्टर भीमराव गोटे सर यांचे स्वागत सुभाष उके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. सुभाष उके सर. धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमाला अतिथी म्हणून लाभलेल्या कवयित्री हेमलता ढवळे मॅडम यांचे स्वागत प्रतिभा सहारे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅडम. आणि ज्यांच्या वाचून हा कार्यक्रमच होऊ शकत नाही ते म्हणजे करुणासागर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक हृदय चक्रधर सर यांचे स्वागत इमो नारनवरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. आणि तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचे मी पुन्हा शब्दसुमनाने स्वागत करते. स्वागत, स्वागत, स्वागत. आणि आता वळूया कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेकडे. प्रास्ताविकेतून कळत असतो नियोजनाचा हेतू. प्रास्ताविकेतून कळत असतो नियोजनाचा हेतू. प्रास्ताविकच बांधत असते नियोजनाचा सेतू. औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे प्रास्ताविक. रसिक हो, सादर आहे तुमच्या समोर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मी प्रास्ताविक करण्यासाठी आमंत्रित करते प्राध्यापक हृदय चक्रधर सर यांना. त्यांनी आपले प्रास्ताविक सुरू करावे.